दरवर्षी आपण अश्विन शुक्ल प्रतिपदेपासून शारदीय नवरात्र उत्सव साजरा करतो. शारदीय नवरात्र उत्सव हा देवींच्या नऊ रूपांची सेवा करण्यासाठी अतिशय महत्त्वाचा मानला जातो. आपण आपल्या कुलदेवतेची सेवा आणि कुलाचारही करायचा असतो. नवरात्र उत्सवामध्ये आपण कन्यापूजन किंवा दुर्गा सप्तशती पाठ, इतर पाठही केल्या जातात. या शारदीय उत्सवात आपण कुलदेवतेची सेवा करण्यासाठी महत्त्वाचा आहे. आपण आजच्या व्हिडिओमध्ये घटस्थापना करण्या अगोदर आणि नवरात्र येण्या अगोदर कुठल्या वस्तू आपल्या घराबाहेर काढायच्या आहे, काय करायचं आहे, महिलांनी कुठली कामं करायची आहे ते आज पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. ज्या काही निगेटिव्हिटी असतात, आपल्या घरात जे काही दोष असतात, ज्या काही बाधा असतात त्या घरात आप घराबाहेर आपल्याला काढायच्या असतात, जेणेकरून आपल्या घरातील राहू केतूची बाधा दूर होते. जर आपण घराबाहेर काढल्या नाही तर आपली कुलदेवी आपल्या घरामध्ये कधीही वास करणार नाही आणि तिची बहीण म्हणजे अलक्ष्मी आपल्या घरी नक्कीच वास करेल. ठिकाणी कसं असतं, आपलं पितृश्राद्ध झालं की आपण घराची साफसफाई करतो, परंतु काही ठिकाणी सर्व पितृ अमावस्या झाल्यानंतर आपण घराची साफसफाई करतो. परंतु आमच्याकडं आपलं श्राद्ध झालं की नंतरच घराची साफसफाई करतात, अगोदर घराची साफसफाई करत नाही. परंतु तुमच्याकडे कसं असेल त्यानुसार तुम्ही घराची साफसफाई करा, कारण आपण घट बसू किंवा नाही बसू पण आपल्याला घराची साफसफाई ही नवरात्रीमध्ये करायचीच असते. नऊ दिवसामध्ये ज्या काही देवीच्या लहरी प्राप्त निघाल्या असतात ते आपल्या घरात पोहोचवण्यासाठी आपल्या घरातील ती जी एक म्हणजे कसं पॉझिटिव्हिटी पाहिजे ना, त्यामुळं आपल्याला घरामध्ये आपल्या घराची स्वच्छता करणं खूप गरजेचं असतं, ज्या करून आपल्या ज्या लहरी निघल्या असतात सात्विक त्या आपल्यापर्यंत नक्कीच पोहोचल्या पाहिजे. आता पहिला नियम म्हणजे काय, तर ज्या ठिकाणी आपण घटस्थापना करणार आहोत ती जागा आपल्याला आधी स्वच्छ अशी धुवून घ्यायची आणि ज्या दिवशी घट बसवणार आहे त्या दिवशी ती जागा गोमूत्र टाकून स्वच्छ अशी शिंपडून घ्यायची. आपण काय करतो, नवरात्रीमध्ये आपल्या घराची साफसफाई करत नाही, परंतु आपण काय म्हणतो, चला दिवाळीचं लक्ष्मीपूजनला आपण साफसफाई करू, परंतु तसं करायचं नाही. नवरात्रीमध्येही तुम्ही तुमच्या घराची साफसफाई करा, कारण आपली कुलदेवी तिथं वास करणार असते, त्यामुळे आपल्याला कुलाचार करायचा असतो. त्यामुळे तुम्ही नवरात्रीमध्ये पण घराची साफसफाई नक्कीच करा. नवरात्रीमध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या घराची स्वच्छता असते. आपण काय करतो, महिलांना बघा ना, खूप जुन्या आपले कपडे असतात किंवा जुन्या पडलेल्या, तुटलेल्या, फुटलेल्या एखादी वस्तू आपल्या आठवणीची असतो म्हणून आपण ती घरात ठेवतो, पण तसं करायचं नाही, कारण त्यामुळे आपल्या घरात निगेटिव्हिटी येते. म्हणून हे एवढं लक्षात ठेवा, ज्या काही गोष्टी असतात, आठवणी असतात ते सर्वांना असतात, परंतु आता त्या जुन्या झालेल्या असतात, तुटलेल्या फुटलेल्या असतात, त्यामुळे तुम्ही ते घराबाहेर टाकण्याचा नक्कीच प्रयत्न करा.
पण भाड्याच्या घरात जरी राहत असलाल तरीही आपल्याला घर हे स्वच्छ ठेवायचे. घरातील जाळे जळमाटे आपल्याला साफ करायचे. आपल्या घरात निगेटिव्हिटी येणार नाही अशी कुठलीही गोष्ट आपल्याला या नवरात्रीमध्ये घरात ठेवायची नाही. कारण आपल्याला कसं आपल्या घरात काचेच्या भांडी असतात, वस्तू असतात, एखाद्या भांडीला तडा गेलेला असतो किंवा आपण बघा ना चहाचा कपाचा जरी दांडा तुटला तरी आपण ते वापरतो, कारण आपल्याला ती वस्तू फेकून द्यायची नसते. परंतु वास्तुशास्त्रानुसार अशा वस्तू जर घरातला आपण ठेवल्या तर नक्कीच आपली लक्ष्मी निघून जाऊन आपल्या घरी दलिंद्री येण्याची शक्यता असते. त्यामुळे तुम्ही ह्या ज्या काही छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या गोष्टीचं नक्कीच पालन करीत जा. घरामध्ये बंद पडलेले गा घड्याळ पण तुम्ही कधीही ठेवू नका. घरामध्ये इलेक्ट्रॉनिकच्या ज्या काही वस्तू असतात, समजा फॅन असतो, लाईट असते, मिक्सर असतो, फ्रीज असतो, ह्या ज्या काही इलेक्ट्रॉनिकच्या वस्तू असतात त्या आपण घरामध्ये तसेच ठेवतो. परंतु या गोष्टी तुम्ही घरामध्ये ठेवू नका. याने आपला राहू केतू खराब होतो आणि आपल्या घरात निगेटिव्हिटी येते आणि अलक्ष्मी वास करते. त्यामुळे तुम्ही एवढ्या गोष्टी लक्षात ठेवा. ह्या ज्या काही इलेक्ट्रॉनिकच्या वस्तू बंद पडल्या असतात त्या पण घराबाहेर नक्कीच काढा. दुसरं महत्त्वाचं म्हणजे चपला. चपला आता चपला म्हणजे प्रत्येक जणाकडं एका एक माणूस असतो त्याच्याकडे चार चार पाच पाच चपलाचे जोड असतात. पहिलं आपल्याला पाय माहिती आहे ना, पहिलं आपल्याला चप्पलसुद्धा वापरायला नव्हते, परंतु आता प्रत्येकाच्या घरात एका एका माणसाला प्रत्येक कपड्यावर मॅचिंग चप्पल असते. परंतु काय करतो आपण, ते घराबाहेर तसेच ठेवतो. मग एक काम करा, तुम्ही स्टँड घ्या, स्टँडवर व्यवस्थित अशा चपला मांडून ठेवा, नीट करा, कोणाचाही पाय लागणार नाही चपलाला, अशा ठिकाणी तुम्ही चपला ठेवा, त्या व्यवस्थित ठेवा. कारण असं म्हणतात की लक्ष्मी दिवसातून सात वेळा आपल्या घरी येते. काय माहिती सात वेळा तुमची जर व्यवस्थित घर नसेल तर त्यावेळेस आली तर नक्कीच तिच्याबरोबर ल अलक्ष्मीही तुमच्या घरात येईल. त्यामुळं तुम्ही दिवसातून कधी लक्ष्मी येईल सांगता येत नाही. त्यामुळे तुम्ही चपलाचं स्टँडही व्यवस्थित ठेवा आणि चप्पलही नीट ठेवा. नंतर दुसरं म्हणजे काय, आपल्या घरात कपडे. आता कपडे घेणं ही फॅशन झाली आहे. प्रत्येकजण प्रत्येकाचा वाढदिवसाला कपडे घेतो, दिवाळीत कपडे घेतो, नवरात्रीमध्ये स नंतर रक्षाबंधन म्हणजे कारणच नाही, कधीही जातो आपण आणि कधीही कपडे घेतो. त्यामुळे घरात ढीगभर कपडे साचतात. एकेका जणाचं तर एक एक कपाट भरलेला असतो. पण काय, आपण जर जुने कपडे झाले जुने कपडे झाले ते कपडे फाटलेले तुटलेले असले किंवा आपल्याला जर बारीक होत असले तर ते पण कपडे तुम्ही घराबाहेर काढा. याने पण घरात आपल्या निगेटिव्हिटी येते. त्यामुळे नवरात्रीमध्ये तुम्ही घर साफ करताना ह्या गोष्टी ज्या काय असतात त्यांचा बारीक सारीक विचार करा आणि ह्या गोष्टी आपल्या घराबाहेर काढा. काही ठिकाणी आपण घर साफ करताना आपले जुने काही तस्वीर असतात किंवा जुने काही फोटो असतात, देवाची मूर्ती असो किंवा आपल्या घरामध्ये परिवाराचा फोटो काढलेलाही असो, तर काही वेळेस काय होतं त्यांचा चेहरा नीट दिसत नाही. गरमीमुळं एखाद्या वेळेस तुम्ही जर एखाद्या गरम ठिकाणी राहत असाल, दमट उष्ण, तर त्या फोटोमध्ये एक प्रकारचं म्हणजे चेहरा दिसत नाही, तो फोटो खराब होतो, तरी पण आपण ते आठवण म्हणून तसंच ठेवतो. परंतु तुम्ही तसं करू नका. तुम्ही त्या वस्तू घराबाहेर काढा, जेणेकरून काय होईल, आपल्या घरातील निगेटिव्हिटी बाहेर जाईल. या गोष्टी फक्त घरात दलिंद्री आणतात, बाकी काही नाही. कारण अलक्ष्मी ही लक्ष्मीची बहीण आहे आणि लक्ष्मी ज्या ठिकाणी राहत नाही त्या लक्ष ठिकाणी अलक्ष्मी राहते, म्हणून अशा ठिकाणी अलक्ष्मी राहते. म्हणून ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी असतात त्या महत्त्वाच्या गोष्टीकडं ह्या महिलांनी लक्ष द्यायचं असतं. कारण तुम्हाला माहीत आहे, पूर्वीच्या काळी पाहना सर्व घर हे स्वच्छ गोमूत्र टाकून शिंपडले जायचे. घरातील प्रत्येक वस्तू बाहेर काढून त्या घरातील पहिलं पत्र्याचं घर होतं तर पत्रे पण स्वच्छ केले जायचे. पत्रे स्वच्छ करून ते भिंती सारवल्या जायच्या, मगच पुन्हा सामान ते स्वच्छ धुवून नंतरच ते घरात ठेवलं जायचं. ज्या काही पत्र्याच्या वस्तू असायच्या त्या खराब असायच्या, त्या आपण नदीला नेऊन टाकून द्यायचो. म्हणून पूर्वीच्या काळी दसरा काढायचे, कारण दसरा हा सण पावसाळा संपल्यानंतर येतो. त्यामुळं घरातील ज्या काही निर्जंतुक वस्तू झालेल्या असतात त्या बुरशी पडल्या, पाऊस आल्यामुळं त्याच्यावर एक टाईपची बुरशी आलेली असते, त्याच्यातून वास येत असतो. म्हणून आपल्या पूर्वजांनी हा सण साजरा केला असं म्हणतात. कारण वैज्ञानिक कारण सांगायचं झालं तर दसरा झाल्यानंतर जे काही म्हणजे पावसामध्ये जे काही जंतू आपल्या घरात येतात ते जंतू घालवण्यासाठी आपण हा नवरात्र साजरा करतो, जेणेकरून आपल्या घरातील अस्वच्छ अस्वच्छ वस्तू तर घरात निघतीलच, परंतु आपल्या घरातील वातावरण तुम्ही बघा ना, दसरा झाल्यानंतर आपलं घर किती स्वच्छ टापटीप असं वाटतं की त्या घराकडे बघत राहावं, एवढं सुंदर आपलं घर दसरा झाल्यावर बनतं. त्यामुळं त्याच्या मागचं रिझन हेच आहे की तुम्ही घरातली स्वच्छता करा, घरातील निगेटिव्हिटी दूर करा आणि आपलं घर हे आरोग्यदायी बनवा. कारण घरातून जर घाण गेली तर आपल्या शरीर शरीरावर पण त्याचा मनावर पण परिणाम होतो. त्यामुळे या दसऱ्यात तुम्ही या ज्या काही वस्तू सांगितल्यात त्या वस्तू घराबाहेर नक्कीच काढा, जेणेकरून आपल्या कुलदेवीचा वास आपल्या घरात राहील आणि कुलदेवीचा पण आशीर्वाद आपल्याला भरपूर होईल. कुलदेवीचा जर आशीर्वाद आपल्यावर असेल तर आपल्या कुठल्याही कामात विघ्न येत नाही. त्यामुळे कुलदेवीचा तुम्हाला आशीर्वाद पाहिजे असेल तर नवरात्रीमध्ये सेवा करा आणि आपल्या घराची पण साफसफाई करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.